रामटेक सार्वजनिक श्री लंबे हनुमान मंदिर येथे हनुमान जयंती उत्साहात साजरी. रामटेक येथे ठिकठिकाणी हनुमान जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सार्वजनिक श्री लंबे हनुमान मंदिर येथे सकाळी हनुमानजीचे अभिषेक करण्यात आले आणि हवन कार्य पार पडले. सकाळी गुलाल उधळून हनुमान जन्मोत्सव साजरा झाला. सकाळपासूनच मंदिरामध्ये भक्तांची गर्दी होती. भजन आणि आरत्या झाल्यानंतर सायंकाळी भव्य आयोजित महाप्रसादाला सुरुवात झाली. अनेक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सार्वजनिक श्री लंबे हनुमान मंदिर प्रसिद्ध मंदिर असून अनेक भक्तांचे श्रद्धास्थान आहे. हनुमान जयंती निमित्त मंदिर कमिटीकडून मंदिर विद्युत रोषणाईने सजवण्यात आले होते. हनुमान जयंती साजरी करण्यासाठी मंदिर कमिटी व भक्तांनी प्रयत्न केले. तसेच रामटेकमधील पिंपलेश्वर हनुमान मंदिर, गांधी चौक येथील हनुमान मंदिर येथे व्यापारी वर्गाने हनुमान जयंती साजरी केली. रामटेकचा बहुतांश मंदिरात पताका आणि भगवे ध्वज लावण्यात आले आणि सुंदरकांड झाले. ठिकठिकाणी महाप्रसाद भंडारा भक्तांकडून करण्यात आला. संपूर्ण रामटेक परिसर हनुमानजी यांचा जयघोष व भक्तीने दुमदुमला. CT India News साठी तालुका प्रतिनिधी राहुल हटवार.